नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, विषय जर तुम्ही पाहिला असेल की सुरक्षा रक्षकाला निरीक्षकाकडून अमानुष अशी वागणूक. आता ही घटना कुठे आहे आणि काय घडली आणि याच्याविषयी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कायद्याविषयी काय त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे किंवा काय सगळ्या गोष्टी आहेत हे तर सर्व आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओपर्यंत. आणि सरते शेवटी व्हिडिओच्या शेवटी आपण नेहमी काही ना काहीतरी गुड न्यूज देत असतो, नेहमी काही ना काहीतरी पुढची हिंक देत असतो. ती सुरक्षारक्षक मंडळ सानपाडा नवी मुंबईच्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी आहे, ती शेवटी घेऊया. तुर्तास जर आपण व्हिडिओ जर नवीन पाहत असाल, चॅनल जर नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ती घंटा त्याला प्रेस करा आणि त्याला तिथे ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला डायरेक्टली येईल आणि व्हिडिओ फेसबुक किंवा व्हॉट्सअप याच्या माध्यमातून पाहण्यासाठी वेळ तुम्हाला लागणार नाही. तुरंत व्हिडिओ जसा अपलोड झाला की तसा तुम्हाला व्हिडिओ मिळेल. आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लोकांना सांगा सबस्क्राईब करायला. बरेचसेच लोकांना चॅनल सबस्क्राईब करायचा माहिती नाही, आता माहिती झालेत, त्याला बेल आयकॉन बटन म्हणजे घंटा आहे ते सुद्धा माहिती नाहीत. बरेचसे सुरक्षा रक्षक चॅनल सबस्क्राईब केला आहे साहेब, ते माहीत पाहिजे. आता डिस्क्रिप्शन कुठे असतं, ज्या ठिकाणी मोर लिहिलेलं असतं की नाही, मोर, त्याला क्लिक करा. त्याच्यामध्ये आपण डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती भरलेली असते, आपले मेल ID आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर त्याच्यामध्ये असतो. ह्या सगळ्या काही गोष्टी माहिती पाहिजेत. जे आपल्या चॅनलच्या खाली काय काय बटन्स आहेत, तर ते thanks म्हणजे काय आहे, डाउनलोड, सेव्ह, शेअर, ह्या सगळ्या काय गोष्टी आपल्याला माहिती झाल्या पाहिजेत. मित्रांनो, चला तर जाऊया आपला जो विषय आहे तो विषय असा आहे की मित्रांनो, सुरक्षा रक्षकाला निरीक्षकाकडून अमानुष अशी वागणूक. आता ही वागणूक मित्रांनो कुठे आणि कशा पद्धतीनं हे सर्व काही आपण या आजच्या विषयामध्ये हे घेतले. ही नाशिकमधली घटना आहे. नाशिक सुरक्षा रक्षक मंडळ, नाशिक सुरक्षा रक्षक मंडळ म्हटलं की सर्व काही चांगलं आणि सर्व काही सगळ्या गोष्टी कुठे कुठे काही बाहेर अशा येत नाहीत. नाशिकमधल्या सुरक्षा रक्षक तिथे आणि संघटनासुद्धा कार्यरत आहेत व्यवस्थित, त्या ठिकाणी सगळे काही गोष्टी चालू आहेत त्या ठिकाणी. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या भरपूरशा तक्रारी किंवा भरपूरसे असे फोन्स येतात, पण नाशिकमध्ये तसं नाही आहे. नाशिकमध्ये जेमतेम जसं आहे तसं आहे. परंतु ही घटना पुढारी या वर्तमानपत्रामध्ये आली. या वर्तमानपत्रामधली आल्यानंतर आपल्याला माहिती झाली की अरे हां, हे अशी काही घटना झाली. तर तिथे काय झालं, त्या ठिकाणी एक सुरक्षारक्षक तास्कर म्हणून एक सुरक्षारक्षक आहेत, जिल्हा रुग्णालय म्हणजे तिथे कामाला होते आणि रात्रपाळीला ते कामावरती होते. रात्रपाळीला कामावरती असताना त्या ठिकाणी मंडळाचे निरीक्षक विशाल जोगी जे आहेत ते त्या ठिकाणी पोचले आणि त्या ठिकाणी जे किसन झानकर म्हणून सुपरवायझर म्हणून काम करतात त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी राऊंडअप करण्यासाठी गेल्यानंतर जो सुरक्षारक्षक आहे तो सुरक्षारक्षक त्यांना झोपी अवस्थेमध्ये आढळला आणि झोपी अवस्थेमध्ये आढळल्यानंतर त्या सुरक्षारक्षकाला त्यांनी उठक बैठक पळायला लावलं आणि भरपूरशा अशा गोष्टी त्या ठिकाणी झाल्या. तर तो सुरक्षारक्षक म्हणला की साहेब मला थोडासा त्रास वगैरे होतोय आणि तो अक्षरशः त्याला पळायला लावल्यानंतर तो बेशुद्ध झाला,
खतम, बाय बाय, टाटा.
बेशुद्ध झाला. मग तातडीनं त्याला त्या रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं. बरं, ॲडमिट केलं तर त्याला अतिदक्षता विभागामध्ये ॲडमिट आहे. मग त्याच्या घरच्यांना कळाल्यानंतर त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या सुरक्षा रक्षकाच्या, त्यांनी तक्रार केली, पोलिसांच्याकडे तक्रार केली, त्या निरीक्षकाविषयी तक्रारी मंडळामध्ये केली. पण मंडळामधून त्यांना कोणत्याही गोष्टीची काहीच माहिती नाही मिळाली किंवा त्या निरीक्षकावरती कोणतीच तक्रार नाही झाली. आणि मग चौकशी केल्यानंतर तो सुरक्षारक्षक दोषी होता. हां, ठीक आहे, दोषी होता. मग त्याला अशा काही गोष्टी करायला सांगणं बरोबर आहे का? किंवा तो जो सुरक्षा पर्यवेक्षक म्हणून तिथे कामाला आहे त्यानं तर थोडंसं माहिती असेल की बाबा कशा पद्धतीनं आहे, काय आहे, किंवा आपण लेखी तोंडी त्याला तक्रारी त्याची काय असेल तर देऊ, त्याला समज देऊ आणि अशा काही गोष्टी. परंतु अशा न करता या सगळ्या काही गोष्टी केल्यानंतर त्या सुरक्षारक्षक अशा अवस्थेमध्ये विचार करा मित्रांनो, मग हे योग्य आहे का? हे योग्य बिलकुल नाही. मग कायद्याच्या पुस्तकामध्ये आता तुम्ही पाहता ना आपलं हे कायद्याचं पुस्तक, हे कायद्याचं पुस्तक म्हणून तर वाचा सर्वांना मित्रांनो, आपण नेहमीच सांगत असतो. आणि आपल्या वेबसाईटसुद्धा, आपले सुरक्षा रक्षक मंडळाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटमध्ये सगळी काही माहिती आहे, ती इंग्लिशमध्ये माहिती आहे, त्याला ट्रान्सलेट करा, मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घ्या. आजकाल गुगल सगळं काय करून देतं आहे तुम्हाला, ते आम्हाला जमलं पाहिजे मित्रांनो. आम्ही तिथेच घेत नाही, आम्ही फक्त ते फेसबुक व्हॉट्सअप काय चाललं आहे ते रील्स असे उडवत असतो फक्त. तर तसं न करता थोडंसं आपण ज्या ठिकाणी काम करतो ते आपल्याबद्दल आपल्याला माहिती असणं जरुरीचं आहे. आपल्या एरियामध्ये इन्स्पेक्टर कोण आहेत, निरीक्षक कोण आहे, त्याची माहिती असणे जरुरी आहे. कायद्यामध्ये त्याचे काय आहे बाबी मित्रांनो. आता त्या सुपरवायझरला जर बाबा हा सुरक्षारक्षक आढळला असेल तर त्या सुरक्षारक्षकाने तोंडी पहिली तक्रार, तोंडी त्याला वॉर्निंग द्यायला पाहिजे होती. लेखी असते, लेखी वॉर्निंग असतं, लिखित स्वरूपामध्ये त्याला जर असा पुन्हा आढळला तर लिखित स्वरूपामध्ये त्याला वॉर्निंग द्यायला हवी होती. नसेल तर सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्यामध्ये मित्रांनो असं आहे की शिस्तभंगाची कारवाई, अशी बघायला गेलं तर ते झोपणं हा शिस्तभंगाची कारवाई हा चुकी आहे, मान्य आहे, चुकीचं झालेलं आहे. मग त्याच्यावरती काय आहे की मित्रांनो, वेतनाच्या म्हणजे दिवसाच्या वेतनासहित निलंबन, बिना पगाराचं निलंबन असं आहे. आणि जर त्याचा वारंवार जर असा आढळला तर त्याची सेवा म्हणजे ते डिरेस्टरसुद्धा होऊ शकतं. आता मुंबईमध्ये असं आहे की मित्रांनो, मुंबईमध्ये त्या सुरक्षा रक्षकाला जर कुठे असा आढळला झोपेच्या ह्याच्यामध्ये, आपल्या निरीक्षकाच्या ह्याच्यामध्ये, आणि तर त्याला पहिलं वॉर्निंग लेटर जातं, त्याच्या आस्थापनेमध्ये जातं आणि त्याला चौकशीसाठी बोलवलं जातं आणि त्याचा 4 दिवसाचा पगार जो आहे, किती दिवसाचा, 4 दिवसाचा पगार हा कट केला जातो, 4 दिवसाचा पगार. या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो आहेत. मग असं असताना त्या सुरक्षा रक्षकाला आता ते जे काही निरीक्षक आहेत त्यांना विचारलं असता ते सांगतायत की त्याला वॉर्मअप करण्यासाठी आम्ही झोपला होता आणि थोडंसं शरीर सुस्त होतं आणि वॉर्मअप करण्याकरता त्याला अशा काही गोष्टी करायला लावल्या, उठक बैठक बेडूक उड्या मार, हे काय चुकीचं आहे मित्रांनो, असं काय सांगणं सगळ्या काही गोष्टी कायद्यामध्ये तसं काय आहेच नाही आहे, आहेच नाही तसं काय. त्याला वॉर्निंग द्या, वॉर्निंग हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे वॉर्निंग गेल्यानंतर तो सुरक्षा रक्षक त्या आस्थापनेला कळतं, त्या आस्थापनेला पाठवलं जातं. आस्थापना ताबडतोब त्या सुरक्षा रक्षकाला पाठवतं चौकशीसाठी आणि 4 दिवसाचा पगार कट केला जातो. परंतु अशा काही गोष्टी होणं या सुरक्षारक्षक मंडळाचे अध्यक्ष असतील त्यांनीसुद्धा याच्यामध्ये थोडंसं लक्ष घातलं पाहिजे आणि अशा काही चुकीच्या गोष्टी होत असेल तर अशा निरीक्षकावरती कारवाई झाली पाहिजे हो. असे निरीक्षक वागणं हे फार चुकीचं आहे, हुकुमशाहीसारखं झालं ते, असं नाही करायला पाहिजे त्या निरीक्षकाने. निरीक्षकाचं जे काम आहे त्याने त्याच्या पद्धतीने करावं. अहो तोंडावरती पाणी मारून ये बाबा, थोडं चहा पिऊन या, थोडंसं हां चाला थोडंसं, ठीक आहे चालून थोडंसं वॉर्मअप करा, इकडून तिकडून ड्युटी चेंज करा, या सगळ्या काही गोष्टी आहेत. कारण रात्रपाळी म्हटल्यानंतर स्वाभाविक आहे आणि नैसर्गिक आहे की झोप आणि झपकी येणं हे नैसर्गिकच आहे, कारण आपण निसर्गाच्या विरुद्ध सगळ्या काही गोष्टी करत असतो. मग दिवसाकाठी तो झोपला असेल किंवा त्याला झोप आली नसेल किंवा त्यानं अनेक काही इतर ठिकाणी काही काम केलं असेल, मग रात्री त्याला रात्रपाळीला असल्यानंतर स्वाभाविक आहे त्या ठिकाणी थोडीशी झपकी किंवा झोप येणे. आमच्या इथे बरेचसे सुरक्षारक्षक चहा आहेत ना, ते थर्मासमध्ये, आता सुरक्षारक्षक मंडळाने थर्मास दिला हो, थर्मासमध्ये मस्तपैकी चहा बनवून ठेवतात आणि चहा पितात, गप्पा टप्पा करत असतात. कामच एवढी असतात मला, आमच्या तिकडे एवढी कामं असतात की रात्रभर काही विचारूच नका. <laughs> आमच्या इथे तर रात्र म्हणजे दिवस असतो, अख्ख्या दिवसाला जेवढं काम नसतं तेवढं रात्री काम असतं. अशा ठिकाणी काय हरकत नाही मित्रांनो, कामच एवढं असतं की काय तुम्हाला ते मान वर करायला आणि हे करायला फुरसतच नसते त्याच्यामध्ये, एवढं काम असतं. तर ते काम असल्यामुळे ते निघून जातं. परंतु ज्या ठिकाणी काही कामच नाही आहे, बोलायला आजूबाजूला कोणीच नाही आहे आणि एकटाच जर बसला असेल तर तो एकटा असा किती वेळ राहत असेल, बसल्या बसल्यासुद्धा त्याचा डोळा बंद होणं हे स्वाभाविक आहे.
मग त्या सुरक्षा रक्षकाने तसं करायचं नाही. त्या सुरक्षा रक्षकाने बाबा आपल्याला झोप येत असेल किंवा काय तर त्यानं स्वाभाविक आहे की तोंडावरती थोडंसं पाणी मारा, थोडंसं फ्रेश व्हा, कॉफी घ्या थोडंसं, कारण कॉफी आमच्या इथं कॉफी जास्त पिली जाते. कॉफी घ्या, कॉफी बीन्स आमच्या तर कॉफी बीन्स घेतात आमचे सुरक्षा रक्षक, कारण झोप येते म्हणून. कॉफी बीन्स घेतले तर झोप येत नाही, असे इथं आमच्या आस्थापनामध्ये करतात आमचे सुरक्षा रक्षक. आणि कारण जागरणच तसं त्या पद्धतीचं आहे आणि कामच आहे त्या पद्धतीनं, त्यामुळे ते तसं राहावं लागतं त्या आस्थापनेमध्ये तसं. आणि मग आमचे आपल्या इतर सुरक्षा रक्षकांनी थोडीशी काळजी घ्या. अशा निरीक्षकांवरती सुरक्षा रक्षक मंडळाने कारवाई तर केलीच पाहिजे. आणि त्या सुरक्षा रक्षकाला अशा काय पहा मित्रांनो, तो अक्षरशः कुठे त्याला अतिदक्षता म्हणजे ICUमध्ये ॲडमिट करावं लागलं, ICUमध्येच डायरेक्टली घेतलं त्याला, म्हणजे त्याला छातीमध्ये कळ यायला लागली आणि त्याचं दुखायला लागल्यानंतर पहा मित्रांनो, जे BP वगैरे सगळ्या गोष्टी हाय झाल्या. अशा कोणत्या गोष्टी आमच्या इथे एक सुरक्षा रक्षक आहे, थोडं आमचे साहेब थोडंसं ओरडलं की त्याचासुद्धा BP एवढा हाय होतो की त्याला BP check करायला घेऊन जावं लागतं. घाबरतात किंवा साहेब लोकं बोलले की कारण आपली नोकरी झाली किंवा काय झाली ह्या भीतीने सुद्धा घाबरणारे आणि BP हाय होणारे सुद्धा आहेत. काय ज्याचा त्याचा विचार करण्याची किंवा घाबरण्याची किंवा अन्य काय परिस्थिती तशी असते, तसं असतं मित्रांनो. आणि म्हणूनच आपण नेहमी सांगत असतोय की कायद्याचं पुस्तक वाचा हो, सुरक्षा रक्षक हो, अशा काही गोष्टी होत असेल तर असं कायद्याचं पुस्तक वाचा. कारण आता येत्या काळामध्ये शासन, महाराष्ट्र शासन हे निरीक्षक भरती करते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये. ते मुंबईतच नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्वत्र निरीक्षक जे काय अकाउंट डिपार्टमेंटच असतील आणि जे काय विभागीय जिथे जिथे मागणीने असेल त्या त्या पद्धतीनं तिथे भरती आता करणार आहे लवकरच. त्या गोष्टी आता ऑन रेकॉर्ड चालू आहेत, म्हणजे येत्या काळामध्ये ते येणार आहेत. आणि येत्या काळामध्ये ते आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी नाईटला हे नाईट राऊंड हे होणारच. जास्तीत जास्त नाईट राऊंड तर आता होतील, कारण स्पेशल त्यासाठीच ते स्काउट असेल, स्पेशल युनिट असेल. पहिलं तर होतं मुंबईमध्ये स्पेशल युनिटच होतं त्यासाठी, ते नाईटलाच राऊंड मारायचे, त्यांना ते कामच दिलं होतं आणि त्यांना विभाग दिले होते, प्रत्येकाला विभाग दिले होते, तसे ते त्या त्या विभागामध्ये राऊंड मारायचे. मग मित्रांनो विचार करा, प्रत्येक वेळी त्यांना त्या प्रत्येक रात्री त्यांना तेच काम आहे. मग ते विचार करा तुमच्या युनिटला किती वेळा येऊन जात असतील. म्हणून आपण सुरक्षा रक्षक हो, आपण थोडंसं अलर्टनेस राहिलं पाहिजे. आपण सुद्धा कर्तव्यदक्ष आहोत, कर्तव्यावरती आपण आपल्या पद्धतीने कसं राहिलं पाहिजे, बरोबर आहे की नाही, याची थोडंसुद्धा. आणि ह्या सगळ्या काय गोष्टी कायद्याच्या गोष्टी आपण शिकलं पाहिजे. जर कायदा शिकला मित्रांनो तर तुम्ही भरपूरशा काय गोष्टी साध्य केल्यासारख्या आहेत, बरोबर आहे की नाही. आणि म्हणून जे हुशार व्यक्ती असतात त्याच्यासमोर कोणी पाणी कम चाय असतं, त्याच्यासमोर कोणी येत नाही.
म्हणून आपण थोडंसं जाणून घ्या आपल्या पद्धतीनं. सुरक्षा रक्षक मंडळ सुरक्षा रक्षक मंडळाच्या नियमानुसार त्याच्या जे काही आहे त्याच्यानुसार चालत असतात. निरीक्षक ही त्यांनी त्याच्याप्रमाणेच चालावं, त्याच्याप्रमाणेच त्यांनी ते करावं. सगळ्या काय गोष्टी चुकीच्या गोष्टी कुठे काय होऊ नयेत. आणि संघटना प्रतिनिधीसुद्धा आहेत मित्रांनो. संघटना प्रतिनिधी ज्या ठिकाणी चुकीचं होत असेल त्या ठिकाणी संघटना प्रतिनिधी ते संघटनेकडे जर तुम्ही गेला तर ती संघटना उभी राहिली पाहिजे. हा, इथं अशा काही गोष्टी चुकीच्या होत आहेत अशा पद्धतीनं. मित्रांनो, थोडंसंच तुम्हाला मी आता सांगायचं म्हणजे आता एक गोष्ट अशी आहे की सध्या तुम्हाला एक मुंबईमधली काय आनंदाची बातमी जी आहे ती आनंदाची बातमी जाता जाता सांगतो. मुंबई सुरक्षा रक्षक मंडळ आता सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश जो आहे तो गणवेश न करता जेवढा गणवेश शिवला तेवढेच गणवेश आणि तिथून पुढे खाकी गणवेशाचा कपडा आहे तो वाटप करणार आहे. लवकरच मित्रांनो ही जी बातमी आहे ती बातमी आपल्याला मिळणार आहे आणि आपला व्हिडिओ आहे तोपर्यंत मला वाटतं की उद्या सोमवारच्या दिवशी कदाचित सुरक्षा रक्षक मंडळ याची नोटीससुद्धा काढू शकते. आणि आपल्याला ही बातमी आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी दिली. तर साहेबांनी दिली बातमी म्हटल्यानंतर ही 100% हां एक नंबरच खरीच बातमी असणार आहे. आणि त्यामुळे मुंबईमधल्या आता सुरक्षा रक्षकांना स्वतः तो गणवेश शिवून घेण्यासाठी कपडा मिळणार आहे. आपण स्वतः गणवेश तो शिवून घेऊ शकतो. या सगळ्या काय बातमी आहे ती जे काय येईल आपल्याकडे नोटिफिकेशन येईल, सुरक्षा रक्षक मंडळ कशा पद्धतीनं काय आणि कितीपर्यंत कपडे शिवलेले आहेत आणि तिथून पुढे काय झालेलं आहे ही संपूर्ण आता माहिती पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.